हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो भगवान बिरसा मुंडांच्या चरणी नतमस्तक होतो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राजमाता अहिल्याबाई होळकर यांना देखील या ठिकाणी वंदन करतो आणि आजच्या या विराट संमेलनामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आपल्या नागपूरचं भूषण आणि ज्यांना संपूर्ण भारतामध्ये विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं ते माननीय नितीनजी गडकरी रोखोक बोलणारे उपमुख्यमंत्री अजित दारा पवार आमची लाडकी बहीण असलेली मंत्री आदितीताई तटकरे गिरीश भाऊ महाजन धर्मराव बाबा आत्राम चंद्रशेखर बावनकुळेजी मध्य प्रदेशमधून आलेल्या राज्यसभा सांसद मायाताई हरोलिया आमची दुसरी लाडकी बहीण जी आमच्यावर सख्या भावासारखी माया करते त्या सुलेखाताई कुंभारे प्रवीणजी दटके मोहनजी मते कृपालजी तुमाने कृष्णाजी खोपळे विकासजी कुंभारे समीरजी मेघे राजूजी पारवे आशिषजी जयस्वाल टेकचंदजी सावरकर आशिषजी देशमुख सुधाकरराव कोहळे सुधीरजी पारवे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि थोड्याशा संख्येने उपस्थित असलेल्या भावांनो हा बहिणींचा कार्यक्रम असल्यामुळे भावांना बाहेरच ठेवला आहे बहिणींनाच आतमध्ये एंट्री दिलेली आहे आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा आपल्या नागपूरमध्ये पन्नास लाख खात्यांमध्ये पैसा डिपॉझिट करून आपण सुरू केलेला आहे आणि आता जवळजवळ एक कोटी साठ लाख आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी जमा केलेले आहे ही।, ही योजना सुरू झाली दादा म्हणाले आहे ही योजना सुरू झाली त्यावेळेस ही योजना होऊ शकत नाही कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही दहा टक्के महिलांनाही पैसे मिळणार नाही अशा प्रकारची वल्गना काँग्रेसचे महाविकास आघाडीचे नेते करत होते त्या नेत्यांना माझं आव्हान आहे अरे आमच्या बहिणींना विचारा त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोचलेले आहेत तुम्ही कितीही या ठिकाणी दिली अरे लाख बुरा चाहे तो क्या होता है वही होता है जो मंजूरे खुदा होता है आमच्या बहिणींना आम्ही सांगितलं आणि त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोचवले पण लाडक्या बहिणींनो मला तुम्हाला सवाल विचारायचा आहे मला सांगा आम्ही या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणली काही चूक केलं का सांगा ही योजना सुरू ठेवायची आहे ना लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची आमच्या मुलींना मोफत शिक्षण आपण दिलं ती योजना सुरू ठेवायची शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ केलं योजना सुरू ठेवायची महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली योजना सुरू ठेवायची गुलाबी रिक्षांची योजना आणली योजना सुरू ठेवायची शुभमंगल विवाह योजना आणली आपण ती सुरू ठेवायची या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी अहिल्या देवी स्टार्टअप योजना आणली ती आपण सुरू ठेवायची आमची लेख लाडकी योजना ज्याच्यामध्ये घरी मुलगी झाली तर एक लाख रुपये तिला अठराव्या वर्षी मिळतील योजना सुरू ठेवायची आमच्या शेतकऱ्यांकरता एक रुपयात पीक विम्याची योजना सुरू ठेवायची तुम्ही म्हणता सुरू ठेवायची पण काही लोक म्हणतात सुरू ठेवू नका मी या ठिकाणी कागद घेऊन आलो आहे मला अतिशय दुःख वाटत बहिणींना राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष असू शकतात पण लाडकी बहीण योजना बंद करा आणि या सगळ्या योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत आणि त्यांनी पिटिशन दाखल केली आहे हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत हे तेच आहेत जे त्या ठिकाणी नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते जे त्या ठिकाणी विकास ठाकरेंचे निवडणूक प्रमुख होते जे सुनील केदारांचे राईट हँड म्हणून या ठिकाणी जातात आज त्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली आणि सांगितलं या सगळ्या योजनांवर फार पैसा खर्च होतोय आणि म्हणून या योजना बंद करा सांगा बंद करायच्या का जरा तुम्ही सांगा बंद करायच्या का या योजना बंद नाही करायच्या पण हे लोक या ठिकाणी कोर्टात गेले आहेत पण माझ्या बहिणींनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो आमच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जोपर्यंत तुमचा या ठिकाणी आहे अरे हायकोर्टामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा करू आम्हाला या राखीची आड आहे काही झालं तरी या योजनेवर स्थगिती येऊ यो देणार नाही त्याकरता प्रयत्नांची शर्त करून आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये केस लढवू पण नियत समजून घ्या आज कुठे बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला लागले तर लगेच यांच्या पोटात दुखायला लागलं पहिल्यांदा हे मुंबईच्या न्यायालयात गेले मुंबईमध्ये न्यायालयाने त्यांची पिटिशन एंटरटेन केली नाही आता नागपूरच्या न्यायालयामध्ये गेले यांची नियत काय आहे हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो हा जो मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात सक्षमीकरणाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात जो पर्यंत आमच्या महिलांना समाजाच्या आणि अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेमध्ये आपण आणणार नाही तो पर्यंत भारत विकसित होऊ शकत नाही भारत विकसित तेव्हाच होईल जेव्हा महिला विकसित होतील जेव्हा त्या आर्थिक दृष्ट्या सक्षम होतील आणि म्हणून मोदीजींनी देखील अनेक योजना बेटी पडा बिचा बेटी पडाओ पास तर लखपती दिदी करण्यापर्यंत अनेक योजना मोदीजींनी आणल्या आणि त्यांच्याच आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये दे, आम्ही देखील महिलांना सक्षम करण्याच्या योजना आणल्या आज एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत महिलांना दिली एस टीचे लोक प्रमुख आमच्या मुख्यमंत्र्यांकडे आले आमच्या दोघांकडे आले म्हणाले साहेब योजना करू नका पन्नास टक्के तिकीट दिलं तर एस टी बंद पडेल आम्ही म्हटलं योजना करा योजना केली इतक्या आमच्या भगिनी एस टीत प्रवास करायला लागल्या तो तोट्यात असलेली एस टी फायद्यामध्ये आली या योजनेमुळे आता तर आमच्या बहिणी भाऊजींना सांगतात तुम्ही जरा घरी बसा तुम्ही तालुक्याला किंवा जिल्ह्याला गेल्या व्यसन करता पान तंबाखू मध्ये पैसा घालवता मी गेली अर्ध्या पैशामध्ये काम करून परत येते त्यामुळे तुम्ही घरी बसा मीच आता जाते अशा प्रकारे आमच्या बहिणी आज सांगायला लागल्या आहेत आज माझ्या लहान लहान आमच्या मुलींना इंजिनियर व्हायचं आहे डॉक्टर आहे त्यांची स्वप्न आहेत दुर्दैवाने समाजाची व्यवस्था अशी आहे घरच्या मुलाला तर फी भरण्याकरता आई वडील कर्ज घ्यायला तयार आहे पण मुलीला सांगतात तुला शिकवायला पैसा नाहीये तू त्या ठिकाणी बी कॉम कर बी ए कर तुला इंजिनियर आम्ही करू शकत नाही म्हणून आमच्या सरकारने ठरवलं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही पाचशे सात कोर्सेस खाजगी कॉलेज मध्ये देखील जेवढी फी लागते ती सगळी फी आमच्या मुलींची आता तुमचे भाऊ महाराष्ट्राचं सरकार त्या ठिकाणी भरणार आहे आता मुलींच्या शिक्षणाची चिंता करू नका आणि कृपया मुलींना सांगू नका तुझी फी भरायला पैसे नाही मुलींना शिकवा मुली शिकतील तरच खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी एक मोठ परिवर्तन आपण करू शकू बहिणी न खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी सांगू इच्छितो बिजली चमकती है तो आकाश बदल देती है बिजली चमकती है तो आकाश बदल देती है आंधी उठती है तो दिन रात बदल देती है जब गरजती है नारी शक्ति तो इतिहास बदल देती है अशा प्रकारचा इतिहास बदलण्याची शक्ती आज तुमच्या हातामध्ये आहे आणि म्हणून आज या वेगवेगळ्या वेग वेग योजनांच्या माध्यमातून एक मोठं परिवर्तन आपण करतोय काल माननीय प्रधानमंत्री महोदयांनी लखपती दिदीचा कार्यक्रम केला आपल्याला आश्चर्य वाटेल आमच्या सारख्या आपल्या सारख्या सगळ्या घरगुती महिला होत्या आज त्यांच्यापैकी कोणी वर्षाला दोन लाख कमवतोय कोणी चार लाख कमवतोय कोणी आठ लाख कमवत आहे एक कोटी महिला लखपती झाल्या आहेत प्रधानमंत्री मोदय तीन कोटी महिलांना लखपती बनवतायत आम्ही ठरवलंय पहिल्या टप्प्यात पंचवीस लाख आणि त्यानंतर एक कोटी महाराष्ट्रातल्या महिला आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत म्हणजे त्या एक कोटी महिलांच वर्षाच उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त असेल आणि त्या नोकरी मागणाऱ्या महिला असणार नाहीत नोकरी देणाऱ्या महिला असतील अशा प्रकारचं सक्षमीकरण आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती या निमित्ताने करतोय की या संपूर्ण महिला केंद्रित आमच्या योजनात एक मोठं परिवर्तन आपण घडवतोय आणि खऱ्या अर्थानं अजितदादानी सांगितलं ते देखील आहे आज समाजामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांच्या बद्दल अपराध होतात समाजाला एक कीड लागली आहे आम्हाला माता म्हणून पिता म्हणून आमच्या परिवारामध्ये आमची जी मुलं आहेत त्यांना देखील समजावून सांगावं लागेल महिला या कमोडिटी नाही आहेत महिला ज्या आहेत त्या आपल्या माता आहेत त्या आपल्या भगिनी आहेत त्यांच्यामुळे आपण अरे माता नसती तर कोणीच जन्माला आलं नसतं ही शिकवण देऊन आमच्या महिलांच्या त्यांच्या मनामध्ये आदर तयार करणं देखील गरजेचं आहे पण त्याच वेळी जे लोक महिलांचा अनादर करतील जे त्या ठिकाणी महिलांच्या विरुद्ध अपराध करतील त्यांना देखील मोकळं सोडलं जाणार नाही कठोरात कठोर शिक्षा अगदी आवश्यकता पडली तर फाशी पर्यंतची शिक्षा त्यांना देण्याचा मानस हा या ठिकाणी आमच्या सरकारने केलाय मी आज जास्त बोलणार नाही केवळ एवढंच सांगतो आज आपण पाहतोय महाराष्ट्रातलं चित्र नागपूर जिल्ह्याचं चित्र आपण बदललेलं आहे या जिल्ह्यामध्ये माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात इतकी वेगवेगळी कामं झाली आहे मोठ्या प्रमाणात रस्ते असतील पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील आता आपण नळगंगा वैनगंगा नदी जोड योजना केलेली आहे ज्या योजनेमध्ये जवळपास नागपूर जिल्ह्याचे दीड लाख हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे आणि आपल्या नागपूर जिल्ह्यातला दुष्काळी भाग त्या ठिकाणी पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार आहे आज समृद्धी सारखा महामार्ग आपण तयार केलेला आहे आपल्या नागपूरमध्ये मेवाणी मेडिकल हॉस्पिटल जे गरिबाचं हॉस्पिटल आहे एक हजार कोटी रुपये आपण त्या दोन हॉस्पिटलला दिले आणि त्याचा काया पालट करून गरिबाचं हॉस्पिटल हे देखील प्रायव्हेट हॉस्पिटल सारखं असलं पाहिजे अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी सुरू केलं आहे आपल्या मानकापूरच्या क्रीडा संकुलाला सहाशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी आपण राज्यस्तरीय क्रीडा संकुल तयार करतोय वेगवेगळ्या माध्यमातन नागपूरचा शहराचा आणि जिल्ह्याचा चेहरा बदलण्याच काम या ठिकाणी होत आहे माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात मेट्रोची कामं असतील रस्त्यांची कामं असतील इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आपण बघितली आणि या मध्ये सगळ्या आयकॉनिक शिक्षण संस्था आणून आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आपला प्रयत्न आहे आज लाडका भाऊ योजना सुरू केली मला सांगताना मुख्यमंत्री मोदय आनंद वाटतो आतापर्यंत आमच्या नागपूर जिल्ह्यातल्या बत्तीस हजार तरुणांना या योजनेच्या अंतर्गत काम मिळालेलं आहे आणि दहा हजार रुपयापर्यंतचा स्टायपंड हा त्यांना मिळतो आहे आणि याच्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात बेरोजगार असलेल्या आमच्या तरुणांना काम देणार आहोत त्यांच्या हाताला काम देणार आहोत या नागपूरमध्ये आमच्या झोपडपट्टी मध्ये राहणाऱ्यांना मालकी हक्काचे पट्टे देण्याची सुरुवात महायुतीच्या सरकारनं केली वर्षानुवर्ष लोक सांगायचे तुम्हाला मालकी हक्काचे पट्टे मिळतील कोणाला मिळाले नव्हते पण आम्ही त्याची सुरुवात केली पन्नास हजार लोकांना पट्टे त्या ठिकाणी आम्ही पोचवले एकही झोपडपट्टी अशी राहणार नाही ज्यांना मालकी हक्काचे पट्टे नाही या देशामध्ये सगळ्यात महत्वाचा निर्णय पहिल्यांदा घेतला खासगी जमिनीवर देखील त्या जमिनी एक्वायर करून तिथल्याही झोपडपट्टी धारकांना त्यांच्या घराचा मालकी हक्काचा पट्टा देणारं हे आमचं महायुतीचं सरकार आहे गरीबाचा मध्यम वर्गीयाचा महिलांचा विचार दलितांचा आदिवासींचा विचार शेतकऱ्यांचा विचार शेतमजुरांचा विचार ज्यांच्या ठाई आहे ते आपलं सरकार आहे आणि म्हणून आम्हाला केवळ एकच गोष्ट हवी आहे आम्हाला केवळ हवाय तुमचा आशीर्वाद अरे जीवनामध्ये आशीर्वादापेक्षा मोठी संपत्ती दुसरी कुठलीच नाही आम्हाला कुठलीच संपत्ती नको केवळ तुमचा आशीर्वाद बहिणींचा आशीर्वाद बहिणींचं प्रेम आमच्या पाठीशी राहू द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद भारत माता की जय